Kolhapur आतील मोहितेज रेसिंग ट्रॅकवर MRF dirt track national चॅम्पियनशिपची पहिली फेरी पार पडली. देशभरातील 17 राज्यांमधील राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धेतील नामांकित खेळाडूंच्या कौशल्याचा थरार या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळाला. पहिल्या फेरीमध्ये बेस्ट रायडरचा किताब साताऱ्याच्या श्लोक घोरपडेनं पटकावला. Kolhapur शहराजवळील तामगाव इथल्या मोहितेज रेसिंग अकॅडमीच्या ट्रॅकवर रविवारी MRF dirt track national championship स्पर्धेची पहिली फेरी पार पडली. या स्पर्धेत 17 राज्यातील रेसर सहभागी झाले होते. स्पर्धेमध्ये एकूण 14 गट होते. त्यातून 165 खेळाडूंनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये 10 वर्षाखालील मुलं आणि मुलींचा वेगळा गट होता. अनेक अडथळे आणि ओबडधोबड असलेल्या मार्गावर गती आणि नियंत्रण यांचा समतोल राखत स्पर्धकांची धडपड क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारी ठरली. या स्पर्धेचं संयोजन शिवाजी मोहिते, अभिषेक मोहिते, ध्रुव मोहिते यांनी केलं, तर स्पर्धेची तांत्रिक बाजू प्रशिक्षक श्याम कोठारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सांभाळली. स्पर्धेचं नियोजन Kolhapur मोटोस्पोर्ट्सचे योगेश कागले, वैभव अस्वले, यशोधन जाधव आणि सहकाऱ्यांनी केलं. या स्पर्धेत बेस्ट रायडरचा किताब साताऱ्याच्या श्लोक घोरपडेनं पटकवला, तर बंगळूरचा प्रज्वल विश्वनाथ आणि शिवमोगाचा राजेंद्र RE यांनी द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला. दुसऱ्या गटामध्ये अमल वर्गीस, मणिकंडन के आणि आदित्य सामंत विजेते ठरले. त्यांच्यासह विविध गटातील विजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली. स्पर्धेचा थरार पाहण्यासाठी क्रीडाप्रेमींनी मोठी गर्दी केली होती.